मित्रांनो महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं नरेटिव्ह सेट करण्यात आलं अशी चर्चा मान्य मुख्यमंत्री महोदयांनी केली अशी चर्चा देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी केली अशी चर्चा राज्याच्या उपमुख्यमंत्री महोदयांनी केली हे सगळं खोट आहे राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बदलणार ही चर्चा महाविकास आघाडीने किंवा इंडिया आघाडीने नाही सुरू केली ही चर्चा भाजपच्या लोकांनी सुरू केली ही चर्चा भाजपच्या उमेदवारांनी सुरू केली ही चर्चा भाजपच्या खासदारांनी सुरू केली मग सांगा ही चर्चा खोट्या नरेटिव्हची कशी काय असू शकते एक माणूस खोट बोलेल दोन माणसं खोटे बोलतील ज्यावेळेस तीन माणसं खोट बोलतात किंवा तीन माणसं बोलतात किंवा तीन माणसं खरं सांगण्याचं काम करतात ती गोष्ट मान्य करावी लागेल त्याच कारण सुद्धा असं आहे की देशाचे प्रधानमंत्री खोट बोलले मुख्यमंत्री खोट बोलले उपमुख्यमंत्री खोट बोलले सगळेच नेते खोट बोलले हो सत्ताधारी नेते खोट बोलले कारण भाजपचे जे काही लोक संविधान बदलणार म्हणून त्यांनी भाषा केली भाजपच्या लोकांनी संविधान बदलल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही एवढंच नाही मित्रांनो चारशे पार केल्यानंतर अबकी बार आणि चारशे पारच्या गप्पा मारल्यानंतर वा या देशातील व्यवस्था किती महत्वाची आहे या देशातील व्यवस्था कशी मजबूत आहे हे शुद्ध भाषेत सांगण्याचं काम केलं मग सांगा खोटं नरेटिव्ह कुणी सेट केलं आणि याच मुद्द्यावर चर्चा करायचे महाविकास आघाडीच्या नेत्यांना खोट पाडण्यापेक्षा इंडिया आघाडीच्या नेत्याबद्दल खोटं बोलण्यापेक्षा एकदा में गिरेबाणे के देखो आपण किती खरेत आपण किती शब्दाला पक्के आहोत आणि आपली लोक देशामध्ये संविधान बदलण्यासाठी किती प्रयत्नशील आहेत हे भाजपच्या लोकांनी जाहीर करून टाकलंय मग हे लोक खोट बोलताय हे उभा देश पाहतोय उभा महाराष्ट्र पाहतोय तरी आम्हाला राग येत नाही मी तीन उदाहरण देतो बघा नरेटिव खोट नव्हतं मुद्दा खरा होता तो ठासून मांडला या भारतातील आणि महाराष्ट्रातील एस असतील एस असतील ओबीसी असतील किंवा मराठा बहुजन समाजातले लोक असतील या सगळ्यांचं भारतीय राज्यघटनेवर प्रेम आहे या सगळ्यांचं भारतीय संविधानाचा आणि त्या विचारांचा जागर करण्याची मनातली मनस्वी इच्छा प्रचंड प्रबळ आहे पण तेच संविधान कोणतरी बदलणार आहे चारशे पार केल्यानंतर मोदी तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यानंतर संविधान बदललं जाणार असं कोण बोलत आहे हे मला तुम्हाला सांगायचंय आणि ही जर माणसं खरी असतील तर मग खोट नरेटिव्ह कुणी सेट केलं खरी बातमी तर तुमच्याच लोकांनी लीक केली म्हणून चारशे पार चा गाशा गुंडाळावा लागला दोनशे चाळीस वर आला तो पण बळबळ बळच इंडिया आघाडीत जशी मजबूत होती तशी बळच तुम्हाला शेवटी सत्तेत येण्यासाठी एन डी ए राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं नाव घ्यावं लागलं लोकांना माहित नाही का बर ही कोण आहेत जी संविधान बदलणार होती ती माणसं साधीसू दे गल्ली बोळातलेत सोशल मीडियावर पडीक असतात ही कोण आहेत ही माणसं भाजपची विद्यमान खासदार आणि विद्यमान उमेदवार सुद्धा आहेत आणि त्यांनी जाहीर केलं होतं त्या सगळ्यांची पोल फोल, फोल करणारे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एकदा सर्वांच सर्वप्रथम मी संतोष शिंदे स्वागत करतो सर्वांना सप्रेम नमस्कार आणि जय विजाऊ जय शिवराय सुद्धा मित्रांनो भाजप खोट बोलतेय भाजपचे लोक खोट बोलतायत घटनात्मक पदावर बसलेले आणि बसणार आहेत ती सगळी माणसं खोट बोलतायत अख्खा देशच सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे गप्पा काय मारता पण मूळ मुद्दा भारतीय राज्यघटना तुम्ही बदलणार याची चर्चा कोणी केली होती मी तीन लोकांची नावं सांगतो फक्त प्रातिनिधिक बाकीच्या हजारो गल्ली बोळातले नेते सुद्धा तुम्हाला मी पुरावेशी अजून दुसऱ्या वेळेस ज्या वेळेस आता मी नरेटिव्ह कसा खोटा नाही नरेटिव्ह कसा खरा सेट केला होता भाजपवाल्यांनी क्रमशः त्या ठिकाणी जाहीर करणारे म्हणून शेवटपर्यंत पाहत राहा आणि प्रत्येक व्हिडिओला सहकार्य करा मित्रांनो अरुण गोविंद नावाचे रामायणातील प्रत्यक्षात राम आणि त्याच रामाच्या नावावर भाजप आयुष्यभर राजकारण करत त्याच रामाचं मंदिर बांधलं अयोध्येमध्ये मध्ये वाटलं होतं रामाच्या मंदिराचं भांडवल केल्यावर मतं पडतील त्या लोकसभेमध्ये अयोध्यातलाच भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी घुसतू शकला नाही लोकसभेमध्ये निवडून आला नाही तिथं समाजवादी पार्टीनं त्या ठिकाणी यश मिळवलं म्हणजे राम हे मताचं राजकारण करण्यासाठी नाही तर राम हा काळजातला आहे काळजातला राम तुम्ही मतांचा जोगवा मागण्यासाठी वापरला आणि त्याच रामाची भूमिका करणारे राम गोविल नावाचे व्यक्ती जे भाजपचे उमेदवार होते ती पहिली अशी व्यक्ती आहे जी चित्रपट सृष्टीतून किंवा मालिकेतून डायरेक्ट राजकारणाच्या फडामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या रूपाने पुढा आणण्याचा प्रयत्न केला कसा तरी म्हणजे लोकसभेच्या भांडवल करता येईल म्हणून ते गोविल असं म्हणतात की संविधान हे एकोणीसशे एकोणपन्नास ला बनवलं गेलं सव्वीस नोव्हेंबरला जे आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो आणि एकोणीसशे पन्नास लागू झालं त्यावेळेची परिस्थिती ना आजची परिस्थिती म्हणे प्रचंड वेगळी म्हणून संविधान बदलणं गरजेचं आहे आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर मोदींना जर वाटलं तर मोदी साहेब भारताचं संविधान बदलण्यासाठी प्रयत्न करतील कारण ते जुने ते सगळे कलम जुने आहेत असं अरुण गोविल साहेब सांगतात त्याच्या पुढे दुसरा जसं हे उमेदवार होते तसं दुसरा उमेदवार फार महत्वाचा आहे लल्लू सिंग हे लल्लू सिंग नावाचे भाजपचे कडवट संघाचे कार्यकर्ते आहेत भाजपच्या मोदी साहेबांचा प्रचंड त्यांच्यावर विश्वास असणारे नेते आहेत आणि उत्तरेकडे उत्तर प्रदेश बिहार इकडे ह्या लोकांचा प्रचंड मोठा प्रभाव आहे ही त्याच भांडवलावर राजकारण करतात ते लल्लू सिंग सुद्धा स्वतः असं म्हणतात की देशात आम्हाला चारशे खासदार द्या चारशे पार करा हिंदू राष्ट्र करून टाकू संविधान बदलून टाकू आणि परत मनुस्फूर्ती आणू आता ते काय आणायचं न आणायचं त्यांचं ते ठरवतील समजा परंतु त्यांनी संविधान बदलण्याची भाषा केली होती या सगळ्या लोकांना संविधान नकोय म्हणजे काय पाहिजे तर साहजिक आहे मनुस्फूर्ती पाहिजे असेल हे झाले दुसरे व्यक्ती तिसरे महत्वाचे व्यक्ती जे मोदी सरकारचे मंत्री म्हणजे भाजपचे मंत्री राहिलेली व्यक्ती आहे खासदार राहिलेली व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती म्हणजे हेमंत हेगडे हेमंत हेगडे या व्यक्तींनी जाहीर स्टेटमेंट केलंय की तिसऱ्यांदा भाजपच्या लोकांना निवडून द्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि चारशेचा आकडा आपल्याला गाठायचा आहे आपण शंभर टक्के संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही पहिल्याच कॅबिनेटमध्ये हेगडे सांगतात संविधान बदललं जाणार हे हे जे तीन लोकांची नावं घेतलीत ते काय काँग्रेसचे किंवा इतर पक्षाचे लोक नाही आहेत हे दस्तूर खुद्द भाजप प्रणित लोक आहेत भाजपच्या विचारधारेचे लोक आहेत आणि भाजपचेच ठणकावून वाजवून सांगावं अशी ही सगळी माणसं आहेत सगळ्यात महत्वाचा चौथा व्यक्ती आहे ती महिला आहे मी जे बघापासून तिघजन तिघन म्हणतो कारण तिसरी महिला आहे आणि भाजपमध्ये वाचाळवीरांची संख्या काही कमी नाही ती ज्योती मिरधी नावाची व्यक्ती आहे जी भाजपची उमेदवार होती त्या ज्योती मॅडम असं म्हणतात मोदीजी इस देश का संविधान बदलने के लिए ही सत्ता में आने वाले है अब के बार चार सो पार कर दो, मेरे सहित सबको चुन के दे दो। संविधान बदलणे की बदलण्याची जरूरत आहे और हिंदू राष्ट्रला अरे हिंदू राष्ट्र मध्ये काय रे बाबा हिंदू म्हणजे काय आणि हिंदू राष्ट्र म्हणजे काय ही एकदा संकल्पना या देशासमोर स्पष्ट करणं गरजेचे आहे मांडणं गरजेचे आहे सादर करणं गरजेचे आहे कारण हे महत्वाची वाक्य आहेत त्या ज्योतिताई सुद्धा म्हणतात की संविधान बदललं पाहिजे म्हणजे हे चारही माणसं लोकसभा निवडणुकीच्या अगोदर उमेदवार जाहीर झालेली असताना सुद्धा प्रचार यंत्रणेमध्येच हे म्हणतात की संविधान चारशे पार केल्यानंतर बदलणार मग मला सांगा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम्ही म्हणालात की संविधान बदलण्याच्या खोट्या बातम्या किंवा खोटा नरेटिव्ह सेट केला मग हे जे चार तुमच्या लाडाचे चा उमेदवार आहेत एखाद्याच्या प्रचारासाठी तुम्ही सगळे गेलेला असाल त्यांची इच्छा संविधान बदलण्याची होती मग सांगा तुम्ही ते बोलत असताना तुम्ही ऐकलं का नाही ऐकलं असेल तर गप्प का राहिला आणि मग विनाकारण तुमचा पराभव तुमच्या सहकार्यांचा पराभव भाजपचा पराभव मोदींचा पराभव हो पराभवच चारशे करू शकले नाहीत दोनशे आत हे झाले जर अजून काँग्रेस किंवा महाविकास आघाडी इंडिया आघाडीने ताकद लावली असती तर हे एकशे पन्नासच्या आतच गुंडाळे गेले असते प्रधानमंत्री सुद्धा झाले नसते म्हणून शेवटी टेकन घ्यावं लागलं सपोर्ट घ्यावा लागला आणि मग मग त्यांना एन डी ए आठवली इकडे एन म्हणजे नितीश कुमार सोबत घेतले आणि इकडं ए म्हणजे स्वतःच मोदी साहेब मध्ये उभे राहिले आणि डी म्हणजे तुम्हाला माहिती येते चंद्रबाबू नायडू आणि मग ह्या तिघांचं मिळूनच एनडीए झालं आणि सत्तेवर आले पण खोटा नरेटिव्ह नव्हता खरी माहिती लोकांसमोर मांडली आणि ही जी खोट बो, बो, बोलतायत ना सध्या त्यांना सांगा ही त्यांची जी मी चार नावं घेतलेली आहेत तीन पुरुष आहेत आणि एक स्त्री आहे हे सगळे म्हणत होते संविधान बदलायचं मग आता सांगा तोंड घशी कोण पडलं माझा हा मुद्दा आपल्या लक्षात आला असेल तर त्या त्या सगळ्या भाजपच्या किंवा अंधभक्तांच्या लोकांपर्यंत हे पोचवा की तुम्ही स्वत संविधान बदलण्याची भाषा केली पण आमच्या इथला बहुजन समाज संविधान समर्थक लोकशाही समर्थक हा कधीच संविधान तर सोडा परंतु उद्देशिकाला सुद्धा हात लावू देणार नाही एवढंच काय ते पण तुमचं त्या ठिकाणी जो उद्देश होता तो कदाचित सफल झालेला नाही हे फक्त लक्षात ठेवा बाकी जनता जनार्द सुज्ञ आहे धन्यवाद जय महाराष्ट्र